अ, मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, पायलट मशरूम अकॅडमीकडून आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही अ, जसं अ, तुम्ही बघत आहात का आता उन्हाळ्याचं अ, वातावरण सुरू झालेलं आहे, पण बरेच शेतकरी म्हणतात सर आम्हाला ओपन स्पेसमध्ये मशरूम शेती करायची आहे, तर ती उन्हाळ्यात शक्य आहे का? तर होय, शक्य आहे मित्रांनो, ते आम्ही करून दाखवत आहोत. आणि त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी इथे बाहेरच्या जागेमध्ये एक प्लांट पण सेटअप करत आहोत. ऑलरेडी त्याचं बऱ्यापैकी काम आमचं पूर्ण झालेलं आहे मित्रांनो, आणि समोरचा जो काम आहे तो आम्ही तुमच्यासमोर कंप्लीट करत आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आता नेक्स्ट स्टेप आमची हे आहे की आम्हाला याचं छत बनवायचं आहे. ठीक आहे, तर छत बनवण्यासाठी मित्रांनो आम्ही काय केलेलं आहे, लो कॉस्टमध्ये करायचं आहे, आम्हाला जास्त खर्च नाही करायचा, कारण आमच्याकडे बरेच शेतकरी त्यांचं म्हणणं आहे सर लो कॉस्टमध्ये आम्हाला ही शेती करायची आहे आणि करू शकतो का? तर हो, तुम्ही मित्रांनो करू शकता. त्यासाठी आता आम्ही छत बनवली, हे बांबूपासून नाही का जे थट्टे बनवले जातात, कोणी झांजी म्हणतात, तर हे आम्ही आणलेले आहेत आणि याचा वापर आम्ही तिथे छतसाठी करणार आहोत. तर या बघूया आपण कशा पद्धतीने हे इथे करत आहोत. तर अ, मित्रांनो बघा, इथे ऑलरेडी दोन झांजी लावून झालेले आहेत, जेणेकरून अ, वरचं टेम्परेचर पण कमी राहील आणि लो कॉस्टमध्ये आमचा प्रयत्न आहे की तुम्हाला लो कॉस्टमध्ये प्लांट सेटअप कसं करता येईल घरच्या घरी ते समजावून सांगणे, आणि त्यासाठी आपण जास्त खर्च करणार नाही आहोत आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला कसं करता येईल त्यावर आमचा जास्त भर आहे. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता की ऑलरेडी इथे आमचं ओपन स्पेस आहे वरून आणि ते आम्ही कव्हर करत आहोत. त्यासाठी ऑलरेडी झांजी लावलेली आहे आणि अ, बाकी आणखी काही लावण्याचं काम सुरू आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा मशरूम शेती ही घरच्या घरी करू शकता, अगदी लो कॉस्टमध्ये लो इन्व्हेस्टमेंटमध्ये स्टार्टअप करू शकता. विक्री, मार्केटिंग, बायबॅक याची सगळी व्यवस्था पायलट मशरूम अकॅडमी तुम्हाला करून दिलं जाईल. लागवडी साहित्य सामाजिक किटसुद्धा तुम्हाला आम्ही घरपोच पाठवत असतो. आणि आता आमचं प्ले स्टोअरवर ॲपसुद्धा आलेलं आहे, तिथे तुम्ही सेवन डेज पेड कोर्ससुद्धा जॉईन करू शकता. तर मित्रांनो वेळ घालवू नका, अगदी सुरुवात करा, कारण की मित्रांनो जो सुरुवात करतो त्याला सक्सेस मिळते, जो बसून राहतो त्याला कधीच जीवनामध्ये काही मिळत नाही. तर त्यामुळे मित्रांनो सुरुवात करा, मेहनत घ्या, परिश्रम घ्या. तुम्हाला कुठे अडचण येते ते आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला गाईड करू. मागील आठ वर्षापासून मित्रांनो आता मला सात पुरस्कार मिळाले आहेत आणि मी कधीही था थांबलो नाही. कोणत्याही जीवनात परिस्थिती आले, अ, कोणत्याही परिस्थिती आल्या, कोणत्याही अडचणी आल्या, प्रॉब्लेम्स आले, कित्येक लोक आमच्यासोबत काम करत आहेत, कित्येक लोक आम्हाला मध्ये सोडून गेले, पण तरीसुद्धा मित्रांनो आम्ही थांबलो नाही. कारण की मित्रांनो आमचे एक एम आहे, एक उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांना रोजगार आम्हाला देणे आहे, प्रोव्हाइड करणे आहे. त्यासाठी मित्रांनो आम्ही दिवस रात्र खपणार आहोत. आणि मित्रांनो कोणाकडे नोकरी करण्यापेक्षा, जॉब करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय केलेला कधीही बरं. एक वेळ असते मित्रांनो, त्या वेळेमध्ये तुम्ही स्वतः स्टार्टअप नक्की करा, त्यासाठी तुम्हाला आम्ही सपोर्ट करू. तुम्हाला कुठेही अडचण आली तर आम्ही नक्की गायडन्स करू, मार्गदर्शन करू. आपल्या प्रेम आणि साथ आमच्यासोबत असं सदैव असू द्या. आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन कंटेंट घेऊन येऊ. आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पायलट मशरूम अकॅडमी आपल्यासोबत आहे. धन्यवाद.